जय महाराष्ट्र मित्रांनो अखेर ज्याची भीती होती त्याच प्रकारे घडामोडी घडू लागल्या आहेत महाराष्ट्रामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांनी जाता जाता महाराष्ट्राच्या संपूर्ण प्रकरणावरती नेमकं काय सांगितलं आणि नेमकं काय तर उद्धव ठाकरेंना कसा मिळाला दिलासा मित्रांनो त्यानंतरच महत्वाची बातमी म्हणजे सोळा आमदार अपात्रता प्रकरणी सगळ्यात मोठा दिनायक ठाकरेंना दिलासा तर शिंदे गटाच्या अडचणीत झाली लाखपटीने वाढ मित्रांनो सविस्तर बातमी जाणून घेऊया महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील खळबळ उडवून देणारी या घडीची आताची सगळ्यात मोठी अपडेट महाराष्ट्रामध्ये आमदार अपात्रता प्रकरणी आणि पक्षाच्या निवडणुकीच्या बंदीविषयीची महत्वाची अपडेट निवडणुकीस बंदी किती वर्षापर्यंत बंदी तर कोणाकोणावरती कुना बंदी येणार याचा घेतलेला हा मोठा आढावा मित्रांनो व्हिडिओ बघूया राज्याचं राजकारण कसं बदलतंय आणि आपण जर शिवसैनिक असाल तर खाली तुमच्या जिल्ह्याचं नाव स्वतःचं नाव लिहायला विसरू नका बघूया आता आपली बातमी भाजपने आमचं सगळ्यांचं कंबरड मोडलेलं आहे भाजप आम्हाला गुलाम करू पाहते आहे भाजपाने आमचं जीन हराम केलंय अशा प्रकारची वक्तव्य सध्या शिंदेगडाच्या आमदारांकडून मंत्र्यांकडून समोरासमोर येऊ लागले आहेत मित्रांनो आणि या सगळ्या घडामोडींच्या अगोदर महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं शिवसेनेच्या बाबतीत बाप्ति, बाबतीत ज्या शिवसेना प्रमुखांनी ही शिवसेना उभी केली ती शिवसेना पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातामध्ये यावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्र प्रार्थना करत आहे संपूर्ण भारतातील शिवसैनिक प्रार्थना करत आहेत संपूर्ण शिवसैनिकांना आता वाटत आहे की आता हा विजय उद्धव ठाकरे यांचा राहील शिंदे सेनेला मात्र इथे पराभवाचे संकेत मिळत आहेत आणि त्यातून नेमकी काय बातमी खबर आली आहे सोळा अमरावांच्या अपात्रता प्रकरणी मित्रांनो ती आता आपण जाणून घेऊया महाराष्ट्राचं राजकारण आपण पाहिलंय की कोण कोणत्या पक्षात कधी जाईल हे आता कोणीही सांगू शकत नाही कोणी आता कोणाचं राहिलं नाही कोणी निष्ठावंत राहिलं नाही आपल्या नेत्याशी बेमानी करण्यामध्ये सगळ्याच नेत्यांना स्वारस्य असल्याचं महाराष्ट्राच्या या सध्याच्या राजकारणावरून आपणाला तरी जाणू लागले मित्रांनो महाराष्ट्राचं हे राजकारण आता खूप मोठ्या गलिच्छ स्वरूपामध्ये झालंय आणि हस्ते याचा पूर्ण चिखल करून ठेवला आहे तो सत्ताधारी पक्षांनी आणि आता या पक्षालाच कोर्टातून खूप मोठी चपराक बसते मित्रांनो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा कसा होतोय दणदनित विजय ते आता आपण पाहूया सुरुवातीला मित्रांनो महाराष्ट्रामध्ये शिवसेना या प्रकरणावरती शिवसेनेच्या पक्षचिन्हा प्रकरणावरती आणि आमदार अपात्र प्रकरणी सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या दोन वर्षांपासून ठाकरेंची लढाई चालू आहे ठाकरेंचा विश्वास ठाकरेंना वाटणार अभय आणि ठाकरेंच्या ठाकरेंना शिवसेना प्रमुखांच्या प्रति असणार आदर या सगळ्या घडामोडी गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्रात घडल्या आणि शिवसेना प्रमुखांची शिवसेना पुन्हा एकदा ठाकरे परिवाराच्या हातात कशी येते याचा देखील आपण आता सध्या आढावा घेतो मित्रांनो सुप्रीम कोर्टाची लढाई जिंकणं काम नव्हते उद्धव ठाकरेंच्या हाती पक्षाने चिन्ह पुन्हा येणं ठाकरेंच्या हाती पुन्हा सगळंच येणं यासाठी सगळ्यांनी खूप मोठ्या प्रार्थना केल्या होत्या उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठी एक राजकीय कारकिर्द पणाला लावली होती आणि त्या दृष्टीनं मित्रांनो सुप्रीम कोर्टातून देखील आता ही बातमी ठाकरेंच्या विकासासाठी ठाकरेंच्या अजरामरतेसाठी आणि शिवसेनेच्या पुन्हा निकालासाठी मित्रांनो बातमीकडे आपण येऊया आता जी बातमी महत्वाची आहे एखाद्या पक्षाला एखाद्या आमदारांना जेव्हा आपण एखाद्या पक्षातून दुसऱ्या पक्षात जातो तेव्हा त्या आमदारांना पक्षांतर्गत बंदीच्या कायद्याच्या कचाट्यामध्ये येऊन त्याच्यावरती कारवाई करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयाला असल्याचं आपण पहिल्यांदा किती वेळा पाहिलंय आणि अगदी तशाच प्रमाणामध्ये जर एखाद्या पक्षातून दोन त्रेंश पेक्षा जर कमी आमदार जर एका वेळी एका वेळी जर त्यांनी बंड केलं असेल आणि ते आमदार सोबत नसतील तर ते बंड फसतय ते बंड यशस्वी नसते दोन तृतीयांश नेत्यांनी एकाच वेळी पाठिंबा काढायला हवा परंतु एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळेस बंड केले होते ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली होती पहिल्या रात्री एकनाथ शिंदेसोबत फक्त सोळा आमदार होते एकनाथ शिंदे यांच्यासह इतर आमदार त्यांच्या सोबत कधीच नव्हते आणि मित्रांनो हाच कळीचा मुद्दा सध्या येतो पुढील दोन दिवसानंतर बंडाच्या दोन दिवसानंतर काही आमदारांनी एकनाथ शिंदे संपर्क साधला तेव्हा तिथे प्रवेश करण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांच्या बंडामध्ये आम्ही हो सहभागी होतोय असं सांगण्याचा त्यांनी सा प्रयत्न केला गेला मात्र सुरुवातीला एकनाथ शिंदे हे स्वतः आणि पंधरा आमदार एवढ्यांनाच घेऊन ते सुरत मार्गे गुवाहाटीला निघाले होते आणि त्यांनी शिवसेनेचे दोन तुकडे देखील तेव्हाच केले होते मित्रांनो हे शिवसैनिकांना नेत्यांना आवडलेलं नव्हतं आणि आता मित्रांनो सुप्रीम कोर्ट देखील यावरती जोरदार ताशेरे मारणार आहे आणि ज्यावेळेस बंड केलं त्यावेळेस सोळा आमदार दोन तृतीयांश बहुमत त्यांच्याकडे नव्हतं आणि त्या आमदारांनी थेट ठाकरेंना पाठिंबा दिला आगामी काळामध्ये आपल्याला मंत्रीपद मिळेल एखाद्या आमदार मिळेल खासदार मिळेल या सगळ्या संकल्पना घेऊन आमदार खासदार तिथे त्यांच्या मदतीला पोहोचले मात्र मित्रांनो आता गणित उलटी फिरली आहेत आणि सुप्रीम कोर्टातून आता मात्र ठाकरेंना दिलासा मिळतोय तर शिंदेच्या शिवसेनेची घरघर आता सुरू झाल्याचं यावरून सध्या तरी मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड केलेले एकनाथ शिंदे समोरचे सोळा आमदार अपात्र होणार ही महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड आहे हे आमदार अपात्र करण्यासाठी सध्याच्या देशांकडून सगळ्यात मोठा दावा शिवसेनेच्या वकिलांनी केलाय सुरुवातीला सोळाच आमदार गेले होते ते आमदार पुरेसे नव्हते ते आमदार दोन तृतीयांश बहुमताचा आकडा पार करत नव्हते तेव्हा या सगळ्या आमदारांना अपात्र करा अशी उद्धव ठाकरे यांची मागणी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे होती आणि आता सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती येऊन ही लढाई पोहोचली तिथेही उद्धव ठाकरे आता तशा प्रकारची राजकीय खेळी करण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि आता मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच ही खूप मोठी बाब असेल मित्रांनो इथपर्यंत येऊन पोहोचल्यानंतर सोळा आमदार कोण कोण आहेत मग त्या सोळा आमदारांची नावं काय आहेत सोळा आमदार हे जर अपात्र झाले तर त्यांच्या आमदारक्या पण जातील का त्यांची मंत्रिपद मंत्रिपद पण जातील का एकनाथ शिंदे यांचं उपमुख्यमंत्री पद जाईल का या सगळ्या घडामोडींचा आता आपण एक आढावा घेतोय महाराष्ट्रामध्ये या सोळा आमदारांवरती जर कारवाई झाली तर शिवसेनेचं बंड होत आहे आमदार देखील अपात्र होत आहेत शिवसेना पक्ष चिन्ह देखील पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या हातात आहे एकंदरीत तीनही प्रकारची राजकीय समीकरणं ठाकरेंच्या हातामध्ये येताना आपल्याला जाणवत आहेत त्यामुळे सोळा आमदारांच्या अपात्रतेचा प्रश्न एकवीस जानेवारी बावीस जानेवारी तेवीस जानेवारी या दिवशी हा निकाल लागेलच त्या दिवशी उद्धव ठाकरेंचा विजय तुम्हाला अगदी जवळ वाटेल परंतु तिथे मात्र पक्षचिन्ह हा निकाल जर बदलला पक्ष चिन्ह देखील उद्धव ठाकरे बाजूने फिरेल आणि सगळी शिवसेना देखील ठाकरेंच्याच नावावर ठेल त्यामुळे आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्टातल्या सगळ्या घडामोडींकडे को आपलं सगळ्यांचं लक्ष लागलंय उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये धनुष्यमान मिळतोय का शिवसेना मिळते का असं जर झालं तर हा शिंदे सेनेसाठी सगळ्यात मोठा फटका असेल आणि सोळा आमदार जर आपलं झाले तर सगळ्यांनाच आपली पदं सोडावी लागतील मित्रांनो पुढील महिन्यामध्ये नेमकं काय घडतंय ते आपण पाहूया धन्यवाद जय हिंद